शेतकरी मित्रांनो, आपण टोकन यंत्राची सेटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता हे जे तुम्ही वरची क्लिप आहे ती काढून घ्यायची. बऱ्याच टोकन यंत्रांना स्क्रू असते, काहींना लॉक असतात, तर ते लॉक काढून तुम्हाला करायचे आहे. आता असे दोन प्रकारचे स्क्रू असते. आता हे स्क्रू कुठले काढायचे? बऱ्याच साईडच्या उजव्या किंवा डाव्या साईडला वरती बाण असतात, त्या बाणाच्या नेटाचे तुम्हाला ती प्लेट काढायची आणि ते स्क्रू काढून तुम्हाला अशा पद्धतीने हे जे काय दात्रे आहे ते एक एक दात्रा तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आता एक एक दात्रा काढत असताना हे दात्रे फक्त एकच लॉक असतो, हा एकाचे स्क्रू काढले की तुम्हाला फक्त समोर वडत वडत आणायचे आहे, लोटत आणायचे आणि एक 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 तुम्हाला हे जे काही पूर्ण दाते आहे ते काढून घ्यायचे आहे. त्या ठिकाणी दाते काढत असताना फक्त तुम्हाला जे काय दाते ते समोर लोटत चालायचे आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जे दाते आहे ते समोर तुम्हाला लोटत चालायचे आहे. खूप साध्या पद्धतीने तुम्ही हे दात आहे जे दात तुम्ही काढू शकता. हे दात काढत असताना तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे जे काही समोर लोटायचे आहे आणि एक एक दात तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आता हे दात आपल्याला कशासाठी काढायचे, तर हे दात काढायचे कारण त्या दाताच्या दाताला आतून एक पांढरी वायसर आणि एक स्क्रू लावलेला असतो, तो स्क्रू आपल्याला काढायचा आहे. जर आता पहिलं जे आपलं अंतर असतं टोकन यंत्राचं ते साडेपाच इंच असतं. जर तुम्हाला अकरा इंच जर करायचं असेल तर मधला एक जो दात त्या दात्याचा तो पांढरा स्क्रू काढून घ्यायचा आहे. आता तो पांढरा स्क्रू कुठं कसं कोणता काढायचा ते तुम्हाला मी समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पूर्ण हे दाते आहे ते काढून घ्यायचे, फक्त जो एकच दात्रा आहे तो दात्रा तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यावानी पूर्ण दात्रे तुम्हाला हळूहळू हळूहळू काढून घ्यायचे आहे आणि पूर्ण दात्रे फक्त लोटत आणायचे आणि एका ठिकाणाहूनच हे जे पूर्ण दात्रे आहे ते निघत असतात. फक्त एक त्याचा एक स्क्रू काढली की पूर्ण दात्रे समोर अशी लोटत आणायची आणि लोटत आणून हे जे काही दात्रे आहे हे तुम्हाला काढून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता मी अगोदर तुम्हाला सांगितलं हा जो स्क्रू आहे हा स्क्रू आणि हे जी पांढरं वायसर आहे हे तुम्हाला पेचकसच्या सहाय्याने तुम्हाला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काय आहे हे काढून घ्यायचं आहे. आता हे काढून घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे काढून घ्यायचं आहे आणि हे काढून तुम्हाला त्या याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे एका दात्याला ते वायसर आणि स्क्रू लावायचा, एका दात्याला वायसर आणि स्क्रू लावायचा नाही, एका दात्याला लावायचा, एका दात्याला लावायचा नाही, जेणेकरून तुमचं जे अंतर आहे ते अकरा इंच होईल. जर तुम्हाला सोळा सतरा इंच जर अंतर ठेवायचं असेल तर दोन दात्र्यांना ते स्क्रू आणि वायसर काढायचे, एक दात्र्याला स्क्रू आणि वायसर लावायचं, परत दोन दात्रे जे आहे ते त्या ठिकाणी बिगर वायसरचे आणि स्क्रूचे परत एक दात्रा, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने केलं तर तुमचं अकरा इंच किंवा सतरा इंच तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही अंतर करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जे काय एक एक जे काही दात्रा आहे ते तुम्हाला दात्रा परत सुरुवातीला काढा तसा बसून घ्यायचा आहे आणि डाव्या साईडला तुम्हाला ते लोटून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे एक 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 दातरा तुम्हाला बसून घ्यायचं. दातरा बसून घेतल्यानंतर शेवटचा जो दातरा आपण बसवणार आहे ते दाताला तुम्हाला हे जे काही दोन स्क्रू आहे ते दोन स्क्रू तुम्हाला लावून घ्यायचे आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हे स्क्रू काळे असेल किंवा कुठले स्क्रू असेल ते स्क्रू लावून घेतल्यानंतर त्याच्यावरची जी काही पट्टी आहे, काही टोकन यंत्राला हिरव्या कलरची असते, काहीला भगव्या कलरची, काहीला लाल कलरची, तर ही जी काय पट्टी आहे ही पट्टी त्याच्यानंतर तुम्हाला ते बसून द्यायची. काहींना स्क्रू असतात, काहींना लॉक असतात, तर ही तुम्हाला पट्टी त्या ठिकाणी बसवून द्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काय वेगवेगळ्या बियाण्याच्या साईजनुसार डाय असतात ते डाय कशा लावायच्या, तर पहिलं हे वरती एक कवर असते, हे कवर तुम्हाला काढून घ्यायची. त्याच्या खाली नंतर दुसरी कवर असते, ती कवर तुम्हाला काढून घ्यायची. कवर काढल्यानंतर ही एक प्लेन चोपड्या कलरची डाय असते ती काढून घ्यायची आणि नंतर त्याच्या खाली तुम्हाला ही जी काय मेन डाय आहे ही तुम्हाला मेन डाय तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यानंतर कंपनीने तुम्हाला खूप प्रकारच्या वेगवेगळ्या बियाण्याच्या साईजनुसार डाय दिलेले असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या डाईमध्ये तुमचं बियाणं योग्य व्यवस्थितरित्या बसेल, एका छिद्रामध्ये जितके बियाणे बसेल तितकी बियाणं तुम्हाला ते एका दात्यामध्ये टाकणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे काही डाय आहे त्या घेतल्या. आता तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये तीन दाणे बसले आहे, म्हणजे एका ठिकाणी तीन दाणे त्या ठिकाणी सोयाबीनचे हे टोकन यंत्र हे डायमार्फत टाकणार आहे. त्यासाठी तुम्हाला अशा अगोदर त्याच्यामध्ये जे काही पीक पेरायचे त्या पिकाच्या साईजनुसार त्या ठिकाणी तुम्हाला दाणे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ही जे काय चंद्रकोर टाकून तुम्हाला त्या मशीनमध्ये ती डाय बसून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या टोकन यंत्रांना वेगवेगळ्या प्रकारची चंद्रकोर, वेगवेगळ्या प्रकारचे डाय असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ती काय डाय आहे त्या टाकून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. नंतर ही जी काय प्लेन डाय आहे ही सुद्धा त्याच्यावरती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. ही टाकून घेतल्यानंतर जे काय वरचं झाकण आहे ते तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुमचं टोकन यंत्राची सेटिंग त्या ठिकाणी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.